दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. करुणी मी आलो ग पक्का इरादा, सुटशील कशी माझ्या हातून राधा. तुझी खोड आता मी मोडणार हाय, तुझी खोड आता मी मोडणार हाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. मथुरेचा बाजार आहे तो खुला, गवळणी साऱ्या चिडवतील तुला. दाखव अगोदर या घागरीत काय, दाखव अगोदर या घागरीत काय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. पुरवावा हट्ट तू एवढाच आज, जाऊ नको राधे मन मोडून माझ. अग करतेस कशाला तू जाण्याची घाय, करतेस कशाला तू जाण्याची घाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय. म्हणती मला ग यशोदेचा कान्हा, गोप गोपिकांचा मी लाडका ग कान्हा. माझ्या पुढं तुला नाही उपाय, माझ्या पुढं तुला नाही उपाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय.
दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, दही दूध लोणी मी घेतल्याशिवाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय, राधे तुला ग मी सोडणार नाय.